नमस्कार. 23 एप्रिल रोजी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि ह्या निवडणुकीला एकूण 12 उमेदवार उभे असले तरी खरी लढत काँग्रेस, स्वाभिमान आणि भाजप सेना युतीमध्ये दिसून येत आहे. आपल्याला माहितीच असेल की शिवसेनेचे उपनेते, माजी मंत्री, म्हाडाचे अध्यक्ष आणि एक झुंजार असे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे सतत 24 तासामधले माझ्या माहितीप्रमाणे मला मिळाली अशी माहिती की 20-22 तास सतत प्रचारामध्ये मग्न असतात. आज एवढे बिझी शेड्यूल आहेत त्यांचा की आपण त्यांच्याबरोबर आज ह्या त्यांच्या गाडीमध्येच आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. नेमके काय मुद्दे आहेत, प्रचार कसा चालू आहे, काय काय सगळ्या घडामोडी चालले आहेत गेल्या 15 दिवसाचे, कारण 23 एप्रिल अगदी जवळ आलेली आहे आणि आता आपण चर्चा करणार आहोत दस्तूर खुद्द शिवसेनेचे उपनेते आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत साहेब. आमदार साहेब, आपल्याला नमस्कार. माफ करा की आपली मुलाखत आम्ही आज गाडीतच घेतोय, कारण तुम्ही एवढे बिझी आहात की निवडणूक जाहीर झाल्यापासून आणि त्याच्यापूर्वीही आपण या मतदारसंघामध्ये अतिशय वेगाने आणि मनापासून प्रचाराला लागलात. नेमकं चित्र काय लोकसभा मतदारसंघाचं आणि विशेषतः रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचं?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन लोकसभेचे मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये एक रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे आणि एक रत्नागिरी रायगड आहे.
हम्म हम्म
रत्नागिरी रायगडमध्ये अनंत गीते हे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊत, जे मागच्या 5 वर्ष देखील या विभागाचे खासदार होते, ते उमेदवार आहेत.
हम्म हम्म बरोबर. हम्म
मला असं वाटतं की दोन्ही ठिकाणी मी प्रचाराला फिरतोय, कोकण पट्ट्यामध्ये प्रचाराला फिरतोय. या संपूर्ण परिसरामध्ये शिवसेना भाजपचंच वातावरण आहे आणि त्याच्यामुळं रत्नागिरी सिंधुदुर्गचे देखील खासदार इथल्या जनतेच्या आशीर्वादानं शिवसेना आणि भाजप, RPI रासपच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर विनायक राऊत पुन्हा एकदा 2.5 ते 3 लाखानं लोकसभेमध्ये जातील असं चित्र आहे आणि पलीकडच्या मतदारसंघामध्ये देखील अनंत गीते सातव्यांदा निवडून जातील असं शिवसेनेचं संपूर्ण कोकण किनारपट्टीवर भगवं चित्र आहे.
हम्म हम्म आमदार साहेब, मतदारांचे किती राऊंड आपले पूर्ण झाले ह्या भागामध्ये एकूणच, आणि त्याचं तुमचं दिनचर्या कशी संपूर्ण प्रचाराची? मग आपली सकाळी किती वाजता बाहेर पडता आणि कसं कसं एकूण दिवसभरात सगळं घडामोडी तुमच्या?
निवडणुकीतलं शेड्यूल जर बघितलं तर मी सकाळी 7-7:30ला बाहेर पडतो आणि रात्री 12, 12:30, 1 नंतरच सगळ्या मतदारसंघाचा, सगळ्या जिल्ह्याचा आढावा घेतल्यानंतर हा प्रचार थांबतो.
हम्म हम्म
पण समाधानाची बाब अशी आहे की माझ्याबरोबर काम करणारे सगळेच पदाधिकारी, म्हणजे मी शिवसेनेचा उपनेता म्हणून मला त्याबद्दल अभिमान आहे.
हम्म हम्म
माझे दोन्ही जिल्हा प्रमुख असतील, आमचे संपर्क प्रमुख असतील, आमचे सगळे तालुका प्रमुख असतील, इतक्या जोरदार पद्धतीनं काम करतायत.
हम्म
शिवसेनेचे रवींद्र चव्हाण आहेत, बाळासाहेब माने आहेत, प्रसाद लाड आहेत आणि त्यांची भाजपची जी टीम आहे, RPIची टीम आहे, रासपची टीम आहे, ही जोरदार आमच्याबरोबर प्रचारात उतरलेली आहे आणि दोन्ही आमच्या उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे.
आमदार साहेब, मतदारांचा प्रतिसाद कितपर्यंत आहे आणि आपण समोर जाताना कोणते मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर मतदारांसमोर जातात, एक शॉर्ट शॉर्ट थोडक्यामध्ये.
कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा विषय जो होता तो मुंबई गोवा महामार्गाचा होता.
हम्म
केंद्रातले मंत्री नितीन गडकरी साहेबांनी त्याला जवळजवळ 12,000 कोटी रुपये दिलेले आहेत.
हम्म
ज्यांची जागा गेलेली आहे त्यांच्या नुकसान भरपाईसाठी जवळजवळ पूर्ण जिल्ह्यामध्ये 2,000 कोटी रुपये आलेले आहेत आणि हा जो एक फार मोठा प्रोजेक्ट होता तो पूर्णत्वाकडे जाताना आपल्याला दिसतोय.
हम्म हम्म
सिंधुदुर्गाचं विमानतळ देखील सुरू होत आहे, रत्नागिरीचं विमानतळ देखील सुरू होत आहे.
हम्म हम्म
कृषीतले अनेक प्रकल्प जे आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न विनायक राऊतांनी केलेला आहे, आनंद गीतेने केलेला आहे.
हम्म
आणि रत्नागिरी जिल्ह्यातली जी कमिटमेंट होती शिवसेनेची की प्रदूषणकारी नाणार प्रकल्प जो आहे तो उद्धवजींनी कमिटमेंट केलेली होती की नाणार प्रकल्प नाणारला होणार नाही, मी रिफायनरीचा प्रकल्प नाणारला होणार नाही आणि ती कमिटमेंट शिवसेनेनं युतीच्या वेळी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली पूर्ण केली आणि आज कोकणपट्ट्यामध्ये पूर्णतः शिवसेना भाजपचं वातावरण आहे.
हम्म हा, येस. हम्म हम्म हम्म
सगळे आमचे खासदार हे शिवसेना भाजपचे दोडामार्गपासून डहाणूपर्यंत म्हणजे पालघरच्या टोकापर्यंत जेवढे आमचे खासदार आहेत तेवढे आमचे खासदार निवडून येणार आहेत.
हम्म आमदार साहेब, आपले मतदारसंघामध्ये दोन्ही चिपळूण पकडता 5 आमदार शिवसेनेचे आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, मग सर्वच ठिकाणी युतीचे प्राबल्य आपल्याला दिसून होते. मग आपण समोर जाताना आपल्याला काय जाणवते की खरोखरच आपण केलेली कामं आणि हे सगळे विषय धरून जनता मतदार आपल्या बरोबर आहेत का मनापासून?
कोकण बेल्ट हा पूर्ण बाळासाहेबांच्याच विचाराचा बेल्ट आहे.
हम्म
पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी या 5 वर्षामध्ये केलेले कामं, देशहिताची कामं, देशाच्या संरक्षणासाठी केलेली उपाययोजना आणि बाळासाहेबांनी निर्माण केलेली शिवसेना या जोरावर या कोकणपट्टीमध्ये पुन्हा एकदा भगवंच वातावरण आहे.
हम्म हम्म
आणि लोकांपर्यंत जाताना जी आम्ही म्हणजे मी असेल, राजन साळवी असतील, सदानंद चव्हाण असतील, तिकडे वैभव नाईक असतील, दीपक केसरकर असतील, यांनी जी काही विकासात्मक कामं केलेली आहेत ती आम्ही लोकांसमोर घेऊन जातोय आणि मला असं वाटतं की आम्हाला लोक स्वीकारत आहेत.
हम्म
आणि म्हणून माझ्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर माझ्या मतदारसंघामध्ये जे काही मतदान होईल त्याच्यापैकी जवळजवळ 75 ते 80% मतदान हे सगळ्यांच्या आशीर्वादानं शिवसेना भाजपचे उमेदवार विनायक राऊत यांना होईल.
अच्छा. आमदार साहेब, 2014 मध्ये मोदी लाट होती तेव्हा सगळं संपूर्ण देशभर भाजप सेना आमदार खासदार निवडून आले. आता लाट कुठे दिसत नाही मोदींची, त्याच्यामुळे आपल्या मागच्या 14चा मताधिक्य आणि ह्या मताधिक्यामध्ये काय फरक पडेल, वाढतील कमी होतील, तुमचा अभ्यास काय, तुमची माहिती काय म्हणते?
नाही, मागच्या वेळी विनायक राऊत 1,51,000 मतांनी निवडून आलेले होते आणि मला असं वाटतं की लाट आहे किंवा नाही ह्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा त्याच्या दुप्पट मताधिक्याने विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामधनं नक्की जिंकतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्ता.
हम्म आमदार साहेब, ह्या मतदारसंघामध्ये रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 12 उमेदवार रिंगणात उभे राहिलेले आहेत. खरी लढत चौघामध्ये असेल तर तुम्ही कुणाकडे, तुमची लढत नेमकी कुणाबरोबर आहे? भाजप सेना युती समोर 2 नंबर कुणाला समजते?
भाजप शिवसेना युतीनंतर जो राष्ट्रीय पक्ष आहे किंवा प्रादेशिक पक्ष आहेत त्यांची आघाडी झालेली आहे, ते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे आमचे प्रतिस्पर्धी आहेत.
हां हां
मला असं वाटतं की या सगळ्यांपेक्षा 3-3.5 लाखांना आम्ही पुढे राहू आणि विजयी होऊ.
अच्छा. आमदार साहेब, आपण ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा खासदार विनायक राऊत साहेब, आपण करोडोंची विकास कामं केलेली आहेत, रस्ते झालेले आहेत, सर्व अनेक विकास मार्गी लागलेले, तरी आपल्याला आज ह्या गेल्या सतत 15 दिवसापासून सतत लोकांसमोर जाऊन मतं द्या, मतदान करा हे सांगावं लागते. ह्या मागचं कारण नेमकं काय?
ही लोकशाही आहे. ज्यावेळी निवडणूक असते त्यावेळी जो मतदार राजा आम्हाला निवडून देतो त्याच्याकडे जाऊन विनवणी करणं, त्याची विनंती करणं, त्याचा आशीर्वाद घेणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
येस.
आणि त्याच्यामध्ये आम्ही काय नवल करतोय किंवा नवीन करतोय अशातला भाग नाही. जी पारंपरिक इतके वर्ष चालत आलेली रीतिरिवाज आहेत की ज्या मतदार राजामुळं आम्ही आमदार होतो, ज्या मतदार राजामुळं आम्ही खासदार होतो, त्याचा आशीर्वाद घेणं ही आमची जबाबदारी आहे.
येस.
याचा अर्थ आम्हाला मतदाराकडे फिरावं लागतंय, विनवणी करावी लागते अशातला भाग नाही. ज्यावेळी आम्ही मतदारांकडे जातोय त्यावेळी उत्स्फूर्तपणानं मतदार आमचं स्वागत करतायत, आम्हाला भविष्यातल्या मतदानाची दिशा ठरवून देतात, आम्ही तुमच्याबरोबरच आहेत हे अभिवचन देत आहेत. आणि त्याच्यामुळं ही एक संधी असते मतदारांपर्यंत जाण्याची, त्यांचे आशीर्वाद घेण्याची. पण माझ्या बाबतीतला जर आपल्याला राजकीय प्रवास बघायचा असेल तर मी काय फक्त निवडणुकीच्या वेळीच मतदारांकडे जातो अशातला भाग नाही.
बरोबर.
किमान वर्षातून 2 ते 3 वेळा मी प्रत्येक गावामध्ये जात असतो आणि तोच भाग समजून मी आज मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो.
आमदार साहेब, दुसरा एक आपल्या ह्या मतदारसंघामध्ये स्वाभिमानचे उमेदवार माजी खासदार निलेश राणे हेही आपल्या समोर उभे आहेत आणि गेल्या अनेक दिवसामध्ये पाहिलं ते आपल्या प्रचारामध्ये राणे पिता पुत्र सतत आपल्यावर, खासदार राऊत साहेबांवर आणि सरळ टीका करत असतात. मग त्यांच्या टीकेकडे आपण कसे पाहता की आपण त्यांना उत्तर देणार आहात की उत्तर देणार नाही?
नाही, उत्तर द्यायचं किंवा नाही द्यायचं ह्याच्यापेक्षा 23 तारखेला त्यांची परीक्षा आहे आणि ते जी काय त्यांनी भाषणं केलेली आहेत, जी काय त्यांनी माझ्यावर टीका केलेली आहे, याचा परिणाम 23 मेला आपल्याला दिसणार आहे.
अच्छा.
23 एप्रिलला ते मतदान आहे. आणि मी खरं तर अनेक वेळा सांगितलेलं आहे मुलाखतींमध्ये, मी टीकेला माझ्या 20 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कोणाच्याच टीकेला उत्तर दिलेलं नाही.
अच्छा.
टीकेला उत्तर देऊ शकत नाही अशातला भाग नाही, पण आपण टीकेला उत्तर आपण कामातून लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याच्यामुळे टीकेला उत्तर द्यायचं, परत त्यांनी काहीतरी बोलायचं आणि हा मनोरंजनाचा कार्यक्रम कायम चालू ठेवायचा, याच्यामध्ये मला काय फारसं कुतूहल वाटत नाही. आणि म्हणून मी कधी त्यांच्या टीकेला उत्तर पण दिलेलं नाही आणि त्यांची टीका मी कधी मनावर पण घेत नाही.
मग ह्या टीकेला तुम्हाला वाटते कोण उत्तर देईल निवडणुकीमध्ये?
मी आपल्याला सांगितलं ना, 23 तारखेला पेपर आहे, 23 मेला त्याचा रिझल्ट आहे.
हा.
मला असं वाटतं की ज्यावेळी आपण निवडणुकीला सामोरं जातो ती आपली परीक्षाच असते आणि जी काय माझ्यावर खासदारांवर टीका केलेली आहे याचं उत्तर मतदार देतील.
साहेब, आपली भाजप सेना युती आहे या मतदारसंघामध्ये, संपूर्ण राज्यात युती आहे, विशेषतः महाराष्ट्रामध्ये. मग भाजपवाले खरोखर नेते, त्यांचे कार्यकर्ते मनापासून प्रचारामध्ये लागलेत की अजून काय नाराज आहेत? तुमचं नेमकं गणित काय बाबत?
मला असं वाटतं की या जिल्ह्यामध्ये सगळेच भाजपाचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीनं विनायक राऊत साहेबांचा प्रचार करतायत. या मतदारसंघामध्ये मी विशेषतः लक्ष घालतोय म्हणून मला माहिती आहे. सिंधुदुर्गामध्ये प्रमोद जठार असतील, अतुल काळसेकर असतील, अतुल रावराणे असतील, राजन तेली आहेत, हे प्रामाणिकपणानं काम करतायत. माझ्याकडे बाळासाहेब माने आहेत, सतीश शेवडे आहेत, दीपक पटवर्धन आहेत, नानासाहेब शिंदे आहेत, अशोक मयेकर आहेत.
अच्छा.
ही सगळी मंडळी काम करते आणि त्यांचं नेतृत्व करणारे जे संपर्कमंत्री रवींद्र चव्हाण आहेत आणि प्रसाद लाड जे भाजपचे आमदार आहेत ते सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय आहेत. तर मला असं वाटत नाही की युती असल्यामुळे सगळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते अतिशय जवळकीच्या नात्यानं काम करतात.
मागील 4 वर्ष शिवसेना भाजपमध्ये नेहमी दरी राहिली, मतभेद राहिले आणि ऐन लोकसभा निवडणुकीवर तोंडावर भाजप सेना युती झाली. मग ही आपण ह्या युतीकडे नेमकं कसं पाहता की उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला निर्णय योग्य अयोग्य, म्हणजे तुमचं एक सामान्य शिवसैनिक म्हणून तुम्ही कसं पाहता?
शिवसेना ही आदेशावर चालते आणि देशहिताचा विचार करून उद्धवजींनी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर बोलण्याचा मला देखील कार्यकर्ता म्हणून काही अधिकार नाही, परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी देशाच्या संरक्षणासाठी उचललेली पावलं, देशाच्या हितासाठी घेतलेले निर्णय आणि उद्धवजींना अपेक्षित असलेली जी काही कामं होती किंवा जी काही त्यांनी सांगितलेली कामांची लिस्ट होती, यादी होती, त्याच्यामधली सगळी कामं BJPनं पूर्ण केली. त्याच्यामध्ये नाणारचा प्रकल्प आहे, त्याच्यानंतर राम मंदिराचा मुद्दा साहेबांनी मांडलेला होता, शेतकऱ्यांच्या पेन्शन योजनेचा अजेंड्यामध्ये असावा असं साहेबांचं म्हणणं होतं. या सगळ्या गोष्टीला जर नरेंद्र मोदी न्याय देत असतील आणि आमच्यातली कटुता दूर होणार असेल तर ते देशहिताच्या व्यापक विचारानं उद्धवजींनीही भाजपाबरोबर युती केलेली आहे आणि युती केल्यानंतर प्रश्न संपला. आम्ही पण सगळे एकत्र आलो, एक दिलानं काम करतोय आणि भविष्यामध्ये देखील एकत्रच राहू.
आमदार साहेब, कधी काळी मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर होता. आपण जेव्हा राष्ट्रवादीमधून शिवसेनेत आलात, शेकडो मुस्लिम कार्यकर्ते आपल्या बरोबर आले आणि आजही सेनेमध्ये मागील वर्ष अनेक वर्षापासून शिवसेनेबरोबर मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात काम करीत आहेत. ते आपण नेमकं ह्या मुस्लिम समाजाच्या अडचणी आणि त्यांच्या मुस्लिम समाजाकडे आपण एक आमदार, एक शिवसेनेचे उपनेते म्हणून कसं पाहता आणि ह्या लोकसभा निवडणुकीत नेमका मुस्लिम समाजाचा रोल काय असेल?
मुस्लिम समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन शिवसेना पक्षाचा हा देखील प्रचंड सकारात्मक आहे. माझ्या मतदारसंघाचा जर आपण अभ्यास केला तर रत्नागिरी शहरानं 4 आमचे मुस्लिम बांधव नगरसेवक म्हणून निवडून दिलेले आहेत. पंचायत समितीमध्ये आज एक माझी मुस्लिम भगिनी पंचायत समिती सदस्य म्हणून काम करते.
हे कशामुळं आहे? तर त्यांच्या भागातली कामं ही शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण झाली, म्हणूनच धनुष्यबाण निशाणीवर तिथं शिक्कामोर्तब झालं.
हम्म. हम्म. हम्म.
आजही मच्छीमारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मध्येच आपल्याला माहिती असेल की पारंपरिक मच्छीमारांना आम्ही कुठेतरी बाजूला केलं आहे असा राजकीय आरोप काही मंडळींनी माझ्यावर केलेला होता, विनायक राऊतांवर देखील केलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याचं उत्तर गुहागरच्या आमच्या परवाच्या साहेबांच्या सभेतनं मिळालं.
हम्म.
त्या मच्छीमारांनी स्पष्ट असं सांगितलं की जो बहिष्कार होता, मतदानावरचा बहिष्कार होता, त्याच्यामध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी पुढाकार घेऊन जो काय मार्ग काढला त्याच्यामुळं आम्ही सगळे पारंपरिक मच्छीमार हे 100% शिवसेना भाजपला आता मतदान करणार आहोत असं ज्यावेळी मच्छीमार सांगतात त्यावेळी मच्छीमार घटकाच्या मागं शिवसेना ठामपणानं उभा आहे हा देखील एक संदेश जातो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मुस्लिम बांधव जिथं जिथं राहतात त्या मोहल्ल्यांमध्ये अल्पसंख्याक निधीतनं असेल, माझ्या आमदार निधीतनं असेल, खासदार निधीतनं असेल, अशी अनेक कामं करण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे पूर्वी देखील मुस्लिम बांधव माझ्याबरोबर होते, आता देखील आहेत आणि भविष्याच्या निवडणुकांमध्ये देखील राहतील.
आमदार साहेब, मच्छीमार आणि विशेषतः आंबा बागायतदार आजही काही प्रमाणात नाराज आहेत अशी चर्चा आहे. नेमकं आपल्याला वाटते त्यांची नाराजी दूर झाली, ते कामाला लागलेत की त्यांचे विषय संपले? आपण ह्याकडचं कसे पाहता?
पारंपरिक मच्छीमारांचा मी तुम्हाला विषय सांगितला.
हम्म.
<coughs> माझं तर म्हणणंच असं आहे की मच्छीमारी करत असताना ते खातं <clears throat> काही काळ मी सांभाळलेलं आहे मंत्री म्हणून, आणि म्हणून एखादा मच्छीमार घटक जगला पाहिजे असं या मताचा मी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
रापणकारापासून जे जे मच्छीमार या समुद्रकिनाऱ्यावर मासेमारी करतात त्यांचा व्यवसाय हा अतिशय चांगल्या पद्धतीनं सुदृढ करण्यासाठी जी काय उपाययोजना महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला करता येईल ती करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि यासाठी मी अनेक वेळा दिल्लीला देखील राधाभवनना भेटलेलो आहे.
हम्म. हम्म.
आंबा बागायतदारांचा विषय, आंबा बागायतदारांचा विषय सभागृह बंद देखील मी पाडलेलं होतं की आंबा बागायतदारांना न्याय देण्यासाठी, हे आंबा बागायतदारांना माहिती देखील आहे आणि त्याच्यामुळे आंबा बागायतदार आणि मच्छीमार हा काय आमच्यापासून दुरावलेला नाही, उलट आम्हीच त्यांची कामं करू शकतो, शिवसेना भाजपच त्यांचे प्रश्न सोडवू शकतं याची त्यांना पूर्ण कल्पना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते देखील 100% मतदान आम्हालाच करतील.
आमदार साहेब, उन्हाळी हंगामाला सुरू झालेली आहे. ग्रामीण भागात आणि विशेषतः रत्नागिरी शहरामध्ये पाण्याची टंचाई पण सुरू झालेली आहे. आपली पाणी योजना नेमकी सुरू आहे. नेमकं रत्नागिरी शहराच्या पाणी योजनेचा आणि इतर विकास कामांबाबतीत काय नेमकं चालू आहे?
पाणी योजनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. पाणी योजना <clears throat> Shri धरणावरनं जी करायची आहे त्याच्या पाईपलाईनचं काम जे आहे ते चालू आहे. मला माहिती आहे की माझ्या मतदारसंघामध्ये रत्नागिरी शहर येतं आणि यावर्षी थोडीफार पाणी टंचाई जाणवणार आहे, पण या पाणी टंचाईचा कोणी राजकीय उपयोग करू नये, कारण 24 तास पाणी मिळण्यासाठी, चांगल्या पद्धतीचं पाणी मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाचं कौतुक केलं पाहिजे की या रत्नागिरी शहराला 73 कोटी रुपये या पाणी योजनेसाठी दिलेली आहेत.
हम्म. येस. हम्म.
आणि आम्ही काही कोण जादूगार नाही आहोत की गाडी फिरवली की ताबडतोब नळपाणी योजनेचं काम झालं, सकाळी सांगितलं की संध्याकाळी डांबरीकरणाचं काम झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे थोडा काळ हा पावसाळा त्याच्यामध्ये जाणार आहे, हा उन्हाळा त्याच्यामध्ये जाणार आहे, पण पुढच्या वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीचं पाणी नगरपालिकेमार्फत रत्नागिरी शहराला मिळणार आहे. परंतु ही नळपाणी योजना होईपर्यंत पाणी टंचाई जी काय होईल त्याच्यावर मात करण्याचा निर्णय देखील नगराध्यक्ष बंड्या साळवींनी त्याच्यावर उपाययोजना केलेली आहे. सर्वपक्षीय नगरसेवकांचं त्यांना सहकार्य आहे आणि कमीत कमी पाणी टंचाई शहरामध्ये कशी निर्माण होईल आणि जास्तीत जास्त त्याला मार्ग कशा पद्धतीनं काढता येईल यासाठी बंड्या साळवी प्रयत्न करतायत.
आमदार साहेब, विद्यमान खासदार आणि आता विद्यमान आपले उमेदवार युतीचे विनायक राऊत साहेब यांच्याकडे आपण नेमकं कसं पाहता? त्यांची कार्याची पद्धत, म्हणजे त्यांच्यामधला बदल की त्यांच्यामधले सगळे प्रोग्रेसिव्ह रिपोर्ट आपण कसे पाहता?
विनायक राऊतांकडे बघताना मी तर एक नम्र आणि विनयशील खासदार म्हणून त्यांच्याकडे बघतो.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदारसंघाशी संपर्क असलेला खासदार म्हणून विनायक राऊतांचं वर्णन करावं लागेल.
हम्म.
सगळ्यात त्यांच्यामधला जो गुण महत्त्वाचा आहे तो म्हणजे एखाद्या कामाचा, एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा करून तो तडीस नाहीपर्यंत काम करत राहणं, ही जी त्यांची जी खासियत आहे ही देखील दुर्मिळ बघायला मिळते.
हम्म. हम्म.
आणि मी अनेक वेळा असं सांगितलं की हा जो मतदारसंघ आहे <clears throat> त्याला बॅरिस्टर नाथपै साहेबांचा वारसा आहे, प्राध्यापक मधु दंडवते साहेबांचा वारसा आहे, सुरेश प्रभूंचा वारसा आहे आणि त्यांचं अपूर्ण राहिलेलं काम पुढे घेऊन जाण्याचं त्यांच्याच मार्गानं काम हे विनायक राऊत करतायत, त्याच्यामध्ये त्यांना यश येतंय.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मी असं म्हणणार नाही की त्यांनी जेवढं काम केलं तेवढं विनायक राऊत करू शकतात किंवा तेवढी प्रसिद्धी त्यांना मिळू शकते, पण त्यांनी आखून दिलेल्या मार्गावर चालण्याचा तरी प्रयत्न विनायक राऊत करतायत, हा अभिमान त्यांचा एक सहकारी म्हणून नक्कीच मला आहे आणि म्हणूनच लोक त्यांना निवडून देणार आहेत.
हम्म. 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 आता आपण शिरगाववरून सड्याला प्रचाराला आपण जात आहात, नेमक्या समोर मशिदीमध्ये अजान सुरू झालेली आहे. आपलं मन काय म्हणते, आपल्या मन की बात काय?
बघा ना, आता तुम्हीच सांगितलं की मी इथं विनायक राऊतांचा विजय निश्चित आहे असं म्हटलं आणि अजाण सुरू झाली, याचा अर्थ परमेश्वराचा, अल्लाचा आशीर्वाद विनायक राऊत साहेबांना नक्की मिळणार आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
हा. आमदार साहेब, माझा अस्त फक्त मतदार करू शकतील, कोणी ऐरागैरा करू शकणार नाही. नेमकं ह्या विधानाचं माझ्यासारख्या पत्रकाराने किंवा जनतेने अर्थ काय लावायचा?
उदय सामंतचा अस्त मी करणार आहे असं कोण मिळालं त्याच्यासाठी आहे ते
अच्छा, पण मतदार तुमच्यावर खूप प्रेम करतात, मग अस्त वगैरे ह्या शब्दाकडे कसे पाहता आपण एक आमदार म्हणून, उपनेते म्हणून?
नाही. म्हणून मी सांगितलं ना की अस्त हे दोन प्रकारचे आहेत.
हं. हम्म.
माणसाचा राजकीय अस्त म्हणजे पराभव करणं, ते काय एखादी व्यक्ती करू शकत नाही, त्याच्यासाठी मतदारांचा आधार लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
मतदारांनी जर आशीर्वाद दिला नाही मतदानरूपी तर तो राजकीय अस्त होऊ शकतो आणि दुसरा अस्त <clears throat> काही वेगवेगळ्या स्टाईलनं होऊ शकतो.
हम्म. अच्छा.
तर मी असं म्हटलं की ज्यांनी कोणी मला असं सांगितलं की मला माझ्यावर अशी टीका केली, मला असं आव्हान दिलं की 2019ला उदय सामंतचा अस्त मी करणार, त्याच्यावर मी ते म्हटलेलं आहे की माझा अस्त राजकीय जर करायचा असेल तर तो अधिकार रत्नागिरी मतदारसंघातल्या जनतेला आहे, मतदारांना आहे, कुण्या ऐऱ्या गैऱ्याला नाही, असं त्याचा तो अर्थ आहे.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा. आमदार साहेब, पुढील निवडणूक विधानसभेची आहे. आज देशामध्ये भाजप सेना युती सत्ता आहे, महाराष्ट्रात आपली सत्ता आहे. साधारणतः 6 महिन्यानंतर चित्र काय असेल आपल्या मतदारसंघात विशेषतः आणि महाराष्ट्राचं?
मला वाटत नाही चित्र आणि काय विचित्र असेल. विधानसभा ऑक्टोबरला येईल. उद्धव साहेबांनी शिवसेनेतनं पुन्हा एकदा तिकीट माझं जर जाहीर केलं तर आपल्यासारखी सगळी मंडळी आशीर्वाद देतील आणि पुन्हा एकदा चौथ्यांदा उदय सामंत विधानसभेमध्ये जाईल.
अच्छा, शिवसेनेचे उपनेते म्हणून आपल्याला काय वाटते की देशाचं चित्र काय असेल या 2019च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या?
मी प्रत्येक राजकारणावर किंवा निवडणुकीवर थोडा थोडा अभ्यास करतो म्हणून मी सांगतो की ठीक आहे, काही ठिकाणी <clears throat> Modi साहेबांबद्दल नाराजी होती असेल, पण आता जर तुम्ही 3-4 महिन्यामध्ये जर परत बघितला तर मोदी साहेबांबद्दलचं एक सकारात्मक वातावरण या संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होतील याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही आणि तेच पंतप्रधान होतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
आमदार साहेब, KTV जवळ आव्हान करताना आपण मतदारांना, लोकांना, सगळ्यांना काय आव्हान करू इच्छित, तुमच्या मनात नेमकं काय चाललंय?
माझं आव्हान एवढंच आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून एक संपर्क असलेला खासदार, अनेक प्रश्न ज्याने लोकसभेमध्ये मांडले असा खासदार, नम्रता जपणारा खासदार, विनयशील खासदार आणि लोकांमध्ये असलेला खासदार हा जनतेला मिळावा यासाठीच विनायक राऊत साहेबांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावेत, हेच आपल्या माध्यमातून मी विनंती करणार आहे.
आमदार साहेब धन्यवाद, तुम्ही आज आपल्या बिझी शेड्यूलमध्ये असतानाही KTVशी बोललात आणि गाडीमध्ये मुलाखत दिलीत. आपले हे विचार आम्ही नक्कीच लोकांपर्यंत पोचलो. आपल्याला माहिती असेल की 23 एप्रिलला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी शिवसेना भाजप सेना इथे वेगाने प्रचाराला लागलेले आहे. विनायक राऊत साहेबांना विजय करण्यासाठी सगळे काम करतायत आणि आता आपण आमदार उदय सामंत साहेबांची मुलाखत घेतली, त्याने आपले मन की बात, आपले मनामध्ये विचार आणि मतदारांना आवाहन केलं आहे. शेवटी निर्णय मतदारांनी घ्यायचा आहे, आपण कुणाला मतदान द्यायचं. पण माझं आपल्याला एकच म्हणणं आहे की आपण सर्वांनी 23 एप्रिलला मतदान करून आपला राष्ट्रीय हक्क बजवा. आमदार साहेब आमच्याबरोबर बोललात, तुम्हाला शुभेच्छा. थोडा वेळ आम्हाला दिलात आणि आपण पुढील असे प्रचाराला तर आपल्यासमोर आमदार साहेब सडिया आणि कोतोळे भागामध्ये प्रचाराला जाणार आहेत. आमच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा, आपल्या कामाला शुभेच्छा, आपला यश होऊ आणि पुढचं यश आपलं असावं ही नम्र विनंती. धन्यवाद, thank you.